दिनांक 16 जून 2025 रोजी सोमवारी आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नाशिक व सार्वजनिक बांधकाम आदिवासी विभाग नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय इंग्रजी माध्यमिक आश्रमशाळा मुंढेगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील आश्रमशाळेच्या आदर्श शाळेचे रूपांतरित करणे इमारतीचे व डिजिटल एन्व्हायरमेंट क्लासरूम व धरती आबा जनभागीदारी अभियान जनजागृती मोहिमेचा उद्घाटन समारंभ मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य डॉक्टर श्री अशोक जनाबाई रामजी उईके यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या उद्घाटन समारंभादरम्यान आदिवासी पावरी नृत्याने कार्यक्रमाची रंगत आणली. सदर उद्घाटन समारंभास माननीय नामदार श्री छगनराव चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ, मंत्री अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण महाराष्ट्र राज्य आणि शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी AAVप्र नाशिक माननीय श्री अर्पित चव्हाण, भारतीय प्रदेश सेना यांच्या वतीने शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना शाळेचा पहिला दिवस व प्रवेशोत्सव निमित्त प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास माननीय नामदार ॲडव्होकेट श्री माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे, मंत्री कृषी महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय नामदार श्री नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ, मंत्री अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य महाराष्ट्र, माननीय नामदार श्री इंद्रनील अनिता मनोहर नाईक, राज्यमंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य, माननीय श्री दिनकर पावरा, अतिरिक्त आयुक्त आदिवासी विकास नाशिक, माननीय श्री अर्पित चव्हाण, भारतीय प्रदेश सेना सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी AAVप्र नाशिक, माननीय श्री नीरज चौरे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम आदिवासी विभाग नाशिक यांची विशेष उपस्थिती लाभली.
आज आदिवासी विभागाच्या माध्यमातून पहिलाच उपक्रम आहे. शाळेचा पहिला दिवस, शाळेच्या पहिल्या दिवसाचं महत्त्व आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत झालं पाहिजे. त्याचं औचित्य साधून प्रवेश उत्सव अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्तेबाबत कुठल्याही प्रकारची तडजोड केल्या जाणार नाही अशा प्रकारचं आवाहन आज या ठिकाणी. आपण चांगले पत्रकार आहात, विद्यार्थी केंद्रबिंदू समजून म्हणून काम करावं लागते. एखादी शैक्षणिक जर पिढी जर बरबाद झाली त्याचे काय परिणाम होतील याची कल्पना तुम्हाला असल्यामुळे, आपण समजदार असल्यामुळे त्यांना समजून सांगावं की तुम्ही तासिका तत्वावर कार्यरत होते आणि तासिका तत्वावर कार्यरत असल्यामुळे आम्ही जे न्यायालयाच्या अधीन राहून पेसा अंतर्गत नोकर भरती सर्व शिक्षक मिळाले पाहिजे, सर्व शाखेचे शिक्षक मिळाले पाहिजे, विद्यार्थ्यांना चांगलं अध्ययन आणि अध्यापन झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही बाह्य स्रोताद्वारे शिक्षकांची नियुक्ती करून शैक्षणिक सत्र संपेपर्यंत त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी सामील व्हावं, त्यांची निवड व्हावं अशा प्रकारचे त्यांना आम्ही 100% विद्यार्थी आमचे.
तर समजूत काढणार आहात आपण? काही गणवेशाचा
मागच्या वर्षी जे प्रक्रिया राबवली होती त्या गणवेशाची प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्यामुळे आमच्या विभागाच्या माध्यमातून आम्ही ते प्रक्रिया राबवलेली आहे, परंतु न्यायप्रविष्ट असल्यामुळे थांबलेला आहे. लवकरात लवकर गणवेश मिळून जाईल, तो काही विषय नाही. गणवेश देणार जास्त न्यायालयाचा निकाल लागल्याबरोबर गणवेश मिळून जाईल.
किती याला वेळ लागला अंदाजे काय?
तयारी आमची पूर्ण झालेली आहे. 100% एकही विद्यार्थी गणवेशाविना राहणार नाही हा शब्द. शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्तेबाबत तडजोड नाही याचा अर्थाचं उत्तर. विद्यार्थ्यांच्या बाबत विद्यार्थी केंद्रबिंदू असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या बाबत कोणी तडजोड केल्या जाणार नाही. किती मोर्चे काढले तरी विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्तेबाबत तडजोड केल्या जाणार नाही. कोणी आम्हाला अडचणीत आणलं तर आम्ही त्यांचं ऐकणार नाही, हा उद्देश.
पण संघटना कुठल्या कुठल्या संघटना?
नाही, माहीत नाही संघटना.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील जी गर्भवती बाई होती, उपचारादरम्यान तिच्या गर्भातील मुलाचा मृत्यू झाला आहे, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहे?
आता लवकर त्याची चौकशी करतो आणि जातेवेळी तुम्हाला सांगतो त्याबाबत.